नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मागील दोन तीन दिवसापासून, दोन तीन मैदानापासून बकासूरचा सेमीला पराभव होत आहे. मित्रांनो, त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण की बकासूरच्या पायाला पत्रे मारल्यामुळे जरा कुठेतरी बैलाला पाळण्यासाठी त्रास होत असतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यापर्यंत मांडणार आहे. खास करून जे बकासूर विरोधात कमेंट करतात त्यांच्यासाठी हा मुद्दा आहे. मुद्दा असा आहे की मित्रांनो, आता सर्वत्र अनेक मैदानात क्वार्टर फायनलचे बक्षीस ठेवले जात आहे. कारण की सर्वसामान्यांचा विचार करून हे क्वार्टर फायनलचे बक्षीस आयोजक ठेवत असतात. मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूरचा सेमीला पराभव होत असतो तेव्हा तेव्हा आपल्याला आतापर्यंत कुठल्याच मैदानात बकासूर क्वार्टर फायनलला पळताना पाहायला मिळाला नाही. त्याच्या मागचं पण कारण खूप मोठं आहे मित्रांनो, ते कारण जाणून घ्या आणि पुन्हा कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, अखंड महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रवास करणारा बैल म्हणून बकासूरची ओळख आहे. कारण की सातारा भाग असेल, सांगली भाग असेल, बारामती साईडला बकासूरला कमीत कमी दोनशे प्लस किलोमीटर अंतर तोडून बकासूर पळण्यासाठी जात असतो. आणि सेमीला पराभव असो किंवा गटाला पराभव असो, मित्रांनो, काही लोक कमेंटमध्ये बोलतात की बकासूर क्वार्टर फायनलला पळत नाही. का पळत नाही? जेव्हा बकासूरला फायनलचा गुलाल हवा असतो, क्वार्टर फायनलचा गुलाल नको असतो. तर मित्रांनो, गुलाल हा गुलालच असतो, तो पळो अगर न पळो. कारण जेव्हा जेव्हा बकासूर दोनशे किलोमीटरचं अंतर तोडून येत असतो तेव्हा सेमीला पराभव होतो. आणि कुठंतरी बकासूरला तुम्हीच बोलत असताच की बकासूरला आरामाची गरज आहे, बकासूरनं थोडाफार आराम करावा, बकासूर आरामानंतर मैदानात यावा. तर मित्रांनो, माझं एक असं म्हणणं आहे की बकासूर जर क्वार्टर फायनलला पळाला नाही तर बकासूरला आराम भेटू शकतो का नाही? तर मित्रांनो, शंभर टक्के एक फेरा म्हणजे एक दिवसाचा बैलाचा आराम असतो. एक फेरा म्हणजे हजार फुटाचा पल्ला पार करणे म्हणजे सोपी गोष्ट नसते. काही लोक, काही बैलगाडी मालक बैलाला दहा दहा दिवसातून बाहेर काढत असतात, कारण त्याला आराम भेटावा म्हणून. मग एक फेरा बकासूर पळाला नाही क्वार्टर फायनलचा तर काय चुकलं? मालकाचं काय चुकलं? नक्कीच त्या बैलाचा विचार करून मालक मोहिल शेठ असतील, मामा असतील, हे क्वार्टर फायनलला बैल पळवत नाही. कारण की आपल्या बैलाला एक फेरा कमी झाला तर आपला बैल प्रवास चांगल्यारीत्या करू शकतो किंवा आराम चांगल्यारीत्या करू शकतो. कुठेतरी बैलाला एक फेरा कमी पळाला तर त्याला एक दिवस जास्त आराम करण्याची संधी मिळू शकते. त्यामुळं बकासूरला क्वार्टर फायनलला पळवलं जात नाही आणि इथून पुढं पण बकासूर क्वार्टर फायनलला पळणार नाही. तर मित्रांनो, हे खरं कारण आहे की बकासूर क्वार्टर फायनलला पळत नाही याचं. काल पण तसंच झालं. काल देखील क्वार्टर फायनलचं बक्षीस होतं, आयोजकांनी चांगले बक्षीस देखील ठेवलेले. बकासूर क्वार्टर फायनलसाठी पात्र देखील ठरलेला, पण सेमीला तुम्हाला पाहायलाच मिळालं असेल, काही बैल लचकत होती. बकासूर दिवस एक वेळा लचकला आणि बैल लचकला जरी नसला तरी बकासूर क्वार्टर फायनलला हा पळणारच नव्हता. कारण हे आहे की बकासूरला एक फेरा नाही पळाला तर आराम मिळतो, हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळं जे जे निगेटिव्ह कमेंट करतात त्यांना एकच सांगणं आहे की हे रहस्य तुम्ही जाणून घ्या की बैलाला थोडाफार आराम भेटला तर चुकलं काय. तर मित्रांनो, अजून बकासूर काही दिवस आरामावरच असणार आहे. चांगला आराम करून बकासूर मैदानात उतरणार आहे. ही बकासूरचे चाहते असतील, फॅन्स असतील, यांनी याची खबरदारी घ्यायची आहे आणि कमेंट करणाऱ्यांनी विचार करून कमेंट करावा. तो नंदी आहे, महादेवाचा नंदी आहे, त्याच्या विरोधात कोणीही वाईट शब्द काढू नये अशी विनंती आहे. धन्यवाद.